नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये पिंपरी चिंचवडच्या म्हणजे राज्यातल्या ज्या महापालिका निवडणुका होणार आहेत, आपण पिंपरी चिंचवडबद्दल फक्त बोलतोय. या महापालिकेमध्ये जे वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय. आज कदाचित निवडणूक जाहीर होणार आहे, 4 वाजता आचारसंहिता लागेल. तत्पूर्वी जे जे काही उमेदवार, संभाव्य उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करतोय, त्यांचं व्हिजन जाणून घेतोय, शहराबद्दल, वॉर्डबद्दल त्यांना काय वाटतं, नेमके त्यांच्या समस्या काय, उपाय काय त्यांच्याकडे, ते लढणार कसे, जिंकणार कसे, निवडणूक का लढवत आहेत, ह्या सगळ्या प्रश्नांची आपण त्यांच्याशी चर्चा करतो. माझ्यासोबत आहेत भाग्यदेव एकनाथ घुले. ते दिघी बोपखेल प्रभाग क्रमांक 4 इथून शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून ते इच्छुक आहेत, जुने कार्यकर्ते आहेत. भाग्यदेव, तुमचं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, तुमचा वार्ड नेमका कुठून कसा आहे, जरा थोडी रचना सांगा मला त्याची. 4 नंबर.
प्रभाग क्रमांक 4 हा दिघी बोपखेल प्रभाग म्हणून जाहीर झालेला आहे. दिघीमधील गजानन महाराज नगर असेल, भारत माता नगर असेल आणि गावठाणाचा पूर्ण दिघीचा भाग आणि बोपखेलमधील रामनगर, गणेशनगर आणि बोपखेल गावठाण असं उपनगर मिळून सगळं दिघी बोपखेल प्रभाग जॉईन झालेला आहे.
हो, बर, किती मतदार आहे?
टोटली 46-47 हजाराच्या आसपास मतदार आहेत.
बर,
त्याच्यातील दिघीचं मतदारसंख्या 35 ते 36 हजाराच्या आसपास येते आणि बोपखेल 12 हजाराच्या आसपास येते.
हा, बोपखेल 12,000च्या आसपास. यापूर्वी कोण कोण नगरसेवक होते ते काय?
ह्यावेळी ह्याच्या अगोदर चारही नगरसेवक भाजपचेच होते.
चारही भाजपचे होते.
हो.
कोण कोण?
आमच्या बोपखेल प्रभागातनं हिरानानी घुले होत्या.
हो, उपमहापौर होते त्या.
हा, उपमहापौर होत्या.
हा,
दिघीमधनं निर्मलाताई होत्या, निर्मलाताई गायकवाड होत्या, विकास डोळस होते आणि दिवंगत लक्ष्मण ओंडे होते.
गायकवाड, लक्ष्मण. हा हा हा.
हो.
आता तुम्ही निवडणूक लढवताय, तुम्ही काय तयारी केली?
मी दोन्ही प्रभागामध्ये मी नगरसेवक होण्यासाठी जे कामकाज महत्वाचं असतं त्या उद्देशाने मी काम करत असतो की प्रभागातील ज्या महत्वाच्या मूलभूत समस्या आहेत की जे गटर असतील, पाण्याचे असेल, विजेचे असेल, की ज्या प्रत्येक वेळी सामान्य कुटुंबातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्या समस्यांचं मी निराकरण करण्याचा प्रथम प्रयत्न केलेला आहे.
अच्छा, नाही काय काय कामं काय काय केली तुम्ही?
प्रभागातील सगळे ड्रेनेजच्या समस्या मी स्वतः हाताळत असतो. पोलवरच्या लाईटी असतील, झाडाचं कटिंग असेल किंवा प्रभागातले विविध पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून ओपन जिमचं साहित्य असेल, तालमीचं असेल, CCTV असेल, बोपखेल गावाच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस चौकीची मागणी असेल, बोपखेल फाट्यावरती सिग्नलची मागणी असेल, रात्री बेरात्री येत असताना जे बीट मार्शल पोलिसांचे दोन्ही दिघी पोलीस स्टेशन व दापोडी पोलीस स्टेशन याचा समन्वय साधून आपण पोलिसांच्या गाड्या रात्रीच्या चालू केलेल्या आहेत बीट मार्शलच्या माध्यमातून.
बर बर.
पालिकेच्या शाळेमध्ये जे आताच्या होणाऱ्या लहान मुलींवर अन्याय होतात त्या माध्यमातून एक दामिनी पथक आहे, त्या दामिनी पथकची मी महिन्याला एकदा मीटिंग लावत असतो. त्या मीटिंगच्या माध्यमातून मी स्वतः उपस्थित राहून मुलांशी मुलींशी संवाद साधतो, मुख्याध्यापकांना संघ घेऊन अडीअडचणी स्वतः समजून घेत असतो.
बरं बरं आणखी काय समस्या काय तिथल्या नेमक्या आता? कारण तुमच्या चार नगरसेवकांनी तर कामं केलीच मला वाटतं. दिघी बोपखेलचं, तुमच्या दिघीकडे बोपखेलमध्ये जाणारा जो पहिला रस्ता होता, सीएमईचा रस्ता बंद झाला, तुम्हाला दिघीहून यायला लागायचं.
बरोबर.
नंतर त्यांनी खडकी मार्गे जो रस्ता पूल केला तो आणि ह्यांच्या काळातच झाला ना, मागच्या नगरसेवकांच्या?
2012 ते 2017च्या काळामध्ये बोपखेलचा रस्ता हा पण 2015 मध्ये बंद झाला, 9 मे 2015ला. आणि त्याचा पाठपुरावा 2012 ते 17च्या काळातील माजी नगरसेवक संजय नाना काटे यांच्याबरोबर आम्हीही होतो आणि दिल्लीला असेल, मुंबईला असेल, ह्या वाऱ्या आम्ही त्यावेळेस करत होतो. फक्त त्याचं उद्घाटन हे आत्ताच्या काळामध्ये झालं.
अच्छा, बर बर. म्हणजे मूळ प्रकल्प जुनाच आहे.
हा, म्हणजे हा तसा पाठपुरावा हा बोपखेलमधील प्रत्येक नागरिकांनी केला असं म्हणता येणार नाही, कारण निष्पक्ष 178 लोकांवरती गुन्हे दाखल झाले होते त्या मुमेंटला.
ते मागे घेतले ना कोणी?
नाही, अजून कमी झालेले नाहीयेत गुन्हे.
अजून नाही कमी झाले.
हा, सगळ्यात प्रथम जर कोण असेल बोपखेलमध्ये कुठलंही शासकीय पद नसताना त्यावेळेचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांना प्रत्यक्ष मी भेटून ह्या बाबतीत निवेदन दिलं होतं.
हम्म, हम्म.
त्यांनी त्या अहवालावर स्वतःच्या हाताने स्वाक्षरी करून, कृष्णप्रकाश सर CP होते त्यावेळेस, त्यांच्याकडे तो अहवाल जमा करायला लावला होता. त्याच्यानंतर भोसरी पोलीस स्टेशन आम्हाला लागू होतं, भोसरी पोलीस स्टेशनवरनं रिपोर्टिंग करायला लावले होते.
बर बर बर. अच्छा, नाही तिकडे समस्या काय तुमच्या आता?
समस्या म्हणजे ज्या बोपखेल गावाला विकसनशील ज्यावेळेस शहर असतं त्या भागामध्ये सगळ्यात महत्वाचं आरक्षण डेव्हलप होणं गरजेचं असतं.
बरोबर. बोपखेलमध्ये आरक्षण असतील ना?
बोपखेलमध्ये आरक्षण आहेत पण विकसित झालेले नाहीये.
किती आरक्षण?
प्ले ग्राउंडचं आरक्षण आहे, STPचं आरक्षण आहे, हॉकर झोनचं आरक्षण आहे, पण आरक्षण असे पाहिजे तसे डेव्हलप झालेले दिसत नाही.
नाही, पण किती आरक्षण? तीनच आरक्षण आहेत तुमच्या?
5-6 आरक्षण आहेत, पण जागेच्या ताब्याचे वगैरे विषय असतात, त्याच्यामुळे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने
हा, ते डेव्हलप झालेच नाही. हा बोपखेलचा विषय झाला. दिघीची काय परिस्थिती?
दिघीमध्ये तर ह्याच्यापेक्षा बेकार परिस्थिती. दिघीमध्ये शासकीय दवाखाना पण हा पत्र्याच्या शेडमध्ये उभारला गेलेला आहे.
पत्रेशेडमध्ये?
हो, आपण पाहिलं असेल दिघीमध्ये एक जकात नाका स्मशानभूमीच्या बाहेर आहे, तिथे सगळ्यात जास्त 35 ते 40 लोकसंख्येचा जर अभाव पकडला तर 50,000च्या पुढे लोकसंख्या आहे.
बापरे. हा हा. हो, जुना. हो हो. बरं, दिघीला
आणि त्या साईडला जर विचार केला तर 2 पत्र्याचे जे कंटेनर असतात त्याच्यामध्ये शासकीय दवाखाना चालू आहे.
कसं काय ते शासकीय महापालिकेचा?
म्हणजे हा महापालिकेचा, म्हणजे विकास नावाचा प्रकार मला तरी आतापर्यंत असं जाणवलेला नाहीये.
पण हे कसं काय पत्रा शेडमध्ये महापालिकेचा दवाखाना हा किती मोठा विषय आहे तसा.
हो,
मग ती सुविधा काहीच नाही तर मग ह्या नगरसेवकांनी केलं काय?
सुविधा काहीच नाही. मी मागच्या 2 वर्षापूर्वी मी मागणी केली होती बोपखेलमध्ये एक मोठा दवाखाना उभारण्याबाबत. जागेची बोपखेलला माझ्या दृष्टीने कमतरता नाहीये, पण मोठा दवाखाना उभारण्याबाबत मी मागणी केली होती, तर मला आयुक्त कार्यालयातनं पत्र आलेलं आहे की तुम्हाला जवळच हाकेच्या अंतरावर म्हणजे भोसरी सारख्या ठिकाणी मोठा दवाखाना आहे.
अच्छा, म्हणून नाही दिलं.
हा,
<laughs> बरं बरं बरं.
म्हणजे मी शासकीय कुठल्या पदावर नसल्यामुळं मला पत्र अशी येतात की मी स्वच्छतागृह, बोपखेल, रामनगर, गणेशनगर भागामध्ये एकही स्वच्छतागृह नाहीये.
एकही नाही.
हा, मी स्वच्छतागृह एखादा पाहुणा आला तर त्याला त्याच्या पाहुण्यांच्याच घरी जायला लागणार, आधीमध्ये कुठंच थांबू शकत नाही. तर मी मागणी केली स्वच्छतागृहाची, मला पहिलं पत्र दिलं यांनी, दोन तुम्हाला सँक्शन करून दिले आणि नंतर सजेस्ट केलं की तुम्ही जागा सुचवा.
हा.
मी सीमे भिंतीच्या लगतची जागा सुचवली, ते म्हणले नाही, आता ते GR बदललाय. मग भोसरे सारख्या ठिकाणी, दिघी सारख्या ठिकाणी सीएमई भिंती लगतच होते स्वच्छतागृह, पण बोपखेलला दिलं नाही.
हम्म, हम्म. बरं, हा.
म्हणजे विकासाच्या बाबतीत माझं असं थेट जरी आरोप म्हटलं तरी चालेल की करणाऱ्यालाही काम करून देत नाही.
बरं बरं बरं. बोपखेल अन्याय झाला तसं म्हणजे.
हो,
दिघीत तुमची सगळे दाट लोक वस्ती, तसं वेल प्लॅन पाहिजे होतं, पण सगळं बकालपणा आलेलं दिघीला.
बरोबर. बरोबर.
जबाबदार कोण आहे त्याला?
जबाबदारपणा म्हणजे निवडून दिलेलीच प्रतिनिधी माझ्या दृष्टीने.
कसे काय?
कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जर आपलं प्रतिनिधित्व जर योग्य असेल तर आपल्या बाजू मांडता येणार. आज आमच्याकडे कुठलं शासकीय पद नसतानाही लोक आमच्याकडे येतात. गेले 17 ते 22 काळामध्ये प्रशासन नगरसेवक चालू होत होते. त्याच्यानंतर 22 ते 25 जनसंवादमध्ये माझ्या दृष्टीने एकही प्रतिनिधित्व करणारा माणूस नव्हता. फक्त एकमेव भाग्यदेव घुले बोपखेलमध्ये जात होता.
बर.
मग मी तर उलटी जनसंवादचे आभार मानल. काही लोकांनी टीका केली, पण जनसंवादचे मी आभार मानल की आमच्यासारख्या लोकांना त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिले, जेणेकरून आमचं काम करण्याची आवड आम्हाला निर्माण झाली.
संधी मिळाली. मग तुमची रंगीत तालीम, नगरसेवक पदाची रंगीत तालीम जनसंवादच्या माध्यमातून झाली.
जनसंवादच्या माध्यमातून झाली. हो.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आता प्रत्यक्ष नाटक सुरू. <laughs> कृती सुरू.
आता प्रत्यक्ष कृती सुरू. <laughs>
नाही, मला दिघीच्या आरक्षणाबद्दल नाही सांगितलं. दिघीमध्ये किती आरक्षण आहे? तर दिघीला पुढे भाजी मंडई आहे मोठी,
भाजी मंडई नाही, फुटपाथलाच भाजी मंडई भरली जाते.
फुटपाथला भाजी मंडई.
हो, नाहीये.
दिघीला दवाखाना नाही, दिघीला शाळा, ती झेडपी शाळा जुनी.
दिघीला शाळा आहे, महानगरपालिकेची आहे, एक शाळा चालू झालेली आहे. तिचं उद्घाटन अभावी म्हणजे कित्येक ठिकाणी असे. आता बोपखेलचा एक प्ले ग्राउंडचा विषय मी जनसंवादमध्ये विषय घेतला, आयुक्त कार्यालयातही पत्र दिलेले आहे की बोपखेलचं प्ले ग्राउंड चालू करा. श्रेयवाद ह्याच्यामुळं मला वाटतं बहुतांश बोपखेलचं, दिघी बोपखेलचा विकास थांबलेला आहे.
अच्छा अच्छा. श्रेयवाद, केवळ श्रेयवाद.
श्रेयवाद. माझं म्हणणं तर असं आहे,
पण श्रेय कोणाचं? म्हणजे असं कसं श्रेयवादाचा काय प्रश्न तिथं? एक नगरसेवक, तीन नगरसेवक तिकडचे.
कोण, माझं तर म्हणणं असं, नियमित कर भरणाऱ्या नागरिकांच्या पैशातनं हा विकास झालेला असतो आणि ह्याचा जो उपभोग आहे तो सामान्य कुटुंबातील प्रत्येक नागरिक घेऊ शकतो. मग याच्यामध्ये श्रेयवाद, एखाद्या गोष्टीचं काम पूर्ण झालं तर मला वाटतं त्या श्रेयासाठी कोणी काम थांबवू नये, त्याचा उपभोग त्या नागरिकांसाठी.
काही थांबवतात थोडक्यात.
हा एकंदरीत चित्र दिसतं. जर जनसंवादमध्ये एखादा विषय घेतोय आपण, मी पुराव्यानिशी मांडू शकतो. आयुक्त कार्यालयात जर पत्र देतोय आपण, मग एवढ्या सगळ्या गोष्टीहून तुम्ही थांबलात कुठं?
मी पण नियमित टॅक्स भरणारा एक नागरिक आहे.
<laughs> मला एक सांगा, तुम्ही निवडून येणार कसे? कारण तुमचं बोपखेल हे एक बेटावरचं गाव, सगळ्या बाजूने CME आहे, इकडे नदी आहे, तुम्ही फक्त दिघी इकडे एक तर प्रवेश करू शकता किंवा खडकीला.
बरोबर.
मतदारांची संख्या पाहिली तर तुमच्याकडे 12,000 आणि तिकडे 36,000 आहे. तुमच्याकडे मतदान होतं 5-6 हजार, तिकडे मतदान होतं 18-20 हजार.
बरोबर.
तुम्ही निवडून येणार कसे?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शीतावर्ण भाताची परीक्षा बघितली जाते. निश्चितच मी ह्याप्रमाणे मी बोपखेलमध्ये जे काम करतोय आज, हेच दिघीकरांना मला असं वाटतं, मी काही दिघीच्या ग्रुपमध्ये माझ्या वैयक्तिक कामाचे मेसेज टाकतो. माझं वैयक्तिक कुणाला गुड मॉर्निंग गुड नाईट कधीच नसतो. मी जे काम करतो त्या कामाच्या स्वरूपातनच माझे मेसेज असतात आणि त्याच्या माध्यमातून आज मला वैयक्तिक अनेक लोक जोडले गेले आणि त्यांनाही वाटत असेल की बाबा जर बोपखेलमध्ये कुठलं पद नसताना जर हा मुलगा एवढं काम करू शकतो तर दिघीमध्ये हा काहीतरी बदल घडू शकतो. ह्या उद्देशाने मी दिघीमध्येही काम चालू केलंय आणि मला दिघी बोपखेलकरांचा चांगला पाठिंबा आहे आणि ह्या उद्देशाने मी ही निवडणुकीची तयारी करतोय.
छान. भाग्यदेव, तुमच्याकडे तसा मसाला भरपूर आहे, तुम्ही मांडू शकता. शिवसैनिक म्हटल्यावर हाडाचा शिवसैनिक म्हटल्यावरती तुम्ही आतापर्यंत शिवसैनिक म्हणून महापालिकेमध्ये कोणते असे प्रश्न उपस्थित केलेत आणि ते झालेत? मला एक 1, 2, 3, 4, 5 असं सांगा.
शिवसेनेमध्ये मी गेल्या 2 वर्षापासून काम चालू केलं, पण त्याच्या अगोदर माझं शिक्षण मराठीमधनं झाल्यामुळं, मी ग्रॅज्युएट आहे, मराठी स्पेशल माझा विषय असल्यामुळं माझी लेखणी चांगली आहे, सगळ्यात महत्वाचं.
छान.
म्हणजे लेखणी चांगली असल्यामुळं पत्रव्यवहार करणं, अर्ज करणं हे माझ्या हाडात म्हणलं तरी तुम्ही चालेल की 2012 12-13 माझं कॉलेज संपलं आणि 2014-15 पासून मी जे समाजकार्य करण्यात आलेलं आहे तेव्हापासून माझे जे पत्रव्यवहार मी चालू ठेवलेले आहेत. आज निश्चितच मी तुम्हाला, मला असं कुणावर टीका करायची नाही, पण मी केलेले पत्रव्यवहार सगळे जपून ठेवलेले आहेत. आज बोपखेलमध्ये तालीम मी चालू केली, बोपखेल गावाला ग्रामस्थांना घेऊन मी असं हक्काने सांगू शकतो.
अच्छा, हे काम झालं तुमचं.
हो, बोपखेल गावामध्ये CCTV मी लावून घेतले.
दुसरं का उपमहापौरांनी नाही लावले?
आता ते मला माहिती नाही, पण बोपखेल गावामध्ये स्मार्ट सिटी अंतर्गत जो पहिला पत्रव्यवहार केलेला आहे तो मी केलेला आहे. बोपखेलमध्ये ओपन जिमचं साहित्य हे माझ्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि बोपखेलमध्ये पोलीस चौकीची पण मागणी आपली रास्त आहे, जागेअभावी राहिलेली. माझ्याकडे पोलीस चौकीचं पण पत्र आलेलं आहे की तुम्ही जागा उपलब्ध करून द्या आणि निश्चितच पोलीस चौकी पण करून देऊ.
नाही, तुम्ही फक्त बोपखेल सांगितलं, दिघीकडे काय कामं केली तुम्ही?
हा,
तुम्ही काय काम केलं?
दिघीमध्ये एक म्हणजे जनरली उदाहरण देतो, दिघीमध्ये ममता सिटोम चौक आहे, एक मोठा खड्डा पडला होता, रक्षाबंधनचा दिवस होता.
मी रक्षाबंधनच्या दिवशी चाललो होतो, जात असताना मला मातोश्री दवाखान्याच्या पुढे एक मोठा खड्डा दिसला आणि त्या खड्ड्यामध्ये एक माता भगिनी तिच्या भावाला किंवा कुणाला तर राखी बांधायला चालली असेल, त्या खड्ड्यामध्ये पडले. मी त्याच दिवशी मला वाटतं पाणी पुरवठ्याला पाठक साहेब होते, पाठक साहेबांशी कॉन्टॅक्ट केलं 4:30-5 वाजता आणि रात्रीमध्ये तो सगळ्यात मोठा खड्डा दिघीचा पहिल्या दिवशी मी तो भरून घेतला. हे मला आज सगळ्यात मोठ्या आनंदाची बाब आहे.
म्हणजे त्यांच्याकडून भरून घेतला का तुम्ही भरला?
नाही नाही, त्यांच्याकडून भरून घेतला.
वा, छान.
मी नियमित टॅक्स भरणारा नागरिक आहे. आज मला माहिती आहे की मी टॅक्स भरतोय आणि हे काम ज्याचं आहे त्याच्याकडून करून घ्यायचं.
त्याच्याकडून करून घेतलं पाहिजे.
हा,
बरोबर, छान. शिवसैनिक म्हणून तुम्ही ही अगदी यांनी कामं करताय, हिरीने कामं करताय.
हो हो.
आता तुमचा प्रतिस्पर्धी कोण आहे आणखी? तुमच्याकडे आणखी कोणी मागितली उमेदवारी शिवसेनेमध्ये? आणखी कोणी उमेदवार नाहीये.
शिवसेनेमध्ये तर नाहीच आहे.
महाविकास आघाडी म्हणून लढणार का स्वतंत्र ठाकरे उद्धव?
वरिष्ठ जो निर्णय घेतील त्या.
अच्छा, म्हणजे उमेदवारी नाही मिळाली तर बंडखोरी?
तसं नाही, पण माझ्या दृष्टीने मला डावलण्यासारखं काहीच नाहीये की माझ्याकडे कौशल्य आहे, मी समाजात नेतृत्व करू शकतो.
त्या पट्ट्यामध्ये नेतृत्व पाहिजे, शिवसेनेचं पाहिजे, प्रश्न नाही.
हा.
चालेल भाग्यदेव, तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही तुमचं हे त्यांनी एक परिचय पत्र काढलं, माझी प्रामाणिकता हीच माझी ओळख, छानपैकी आणि त्यांच्या कार्याचा थोडक्यात अहवालच आहे हा. त्याच्यामुळे त्यांनी आतापर्यंत वर्तमानपत्रात छापून आलेल्या बातम्या, त्यांनी केलेली कामं याचा एक साधारण त्यांनी लेखाजोखा त्याच्यामध्ये दिलेला आहे. ते पोहोचलं मतदारापर्यंत पोहोचलंय?
माझं मीडियाची ताकद चांगली आहे. कंटिन्यू माझे एक पोस्ट असतात, मी केलेल्या कामाचं प्रत्येक मतदारापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून जात असतं.
बर बर ओव्हरऑल साधारण त्यांची तयारी भरपूर आहे. निवडणूक लढवायचीच म्हणजे तिथं काय जर त्याचा हे दिसत नाही. आणि ती महाविकास आघाडी मधून उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना उबाठा त्यांच्या वतीने ते रिंगणात आहेत. तुम्हाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकशाही बळकट करण्यासाठी पत्रकार आणि न्यूज पोर्टल ह्यांचं मोठं योगदान असतं आणि माझ्यासारख्या जसं एक साईडला CME, एक साईडला पूल, एक साईडला TB2, अशा छोट्या गावातनं छोट्या गावातल्या नेतृत्वाला आपण संधी दिली, मी निश्चित आपले आभार मानतो.
बेटावर. धन्यवाद.